माता की भारत माता की छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय श्री राम जय श्री राम हिंदवी स्वराज्या संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज भिवंडी लोकसभेच्या महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय उमेदवार आणि खासदार आणि जे तुमच्याच आशीर्वादाने हॅट्रिक करणार आहेत असे कपिल पाटील जी या मतदार संघाचे कार्य सम्राट आणि लोकप्रिय आमदार किसन कठोरे जी आमदार ज्ञानेश्वर भटरे जी मंचावर उपस्थित प्रमोद हिंदुराव जी सुभाष पवार जी प्रकाश पाटील जी ज्येष्ठ नेते आदरणीय जगन्नाथ पाटील जी माननीय विश्वनाथ पाटील जी कृष्णकांत तेलम जी उल्लास बांगर जी अरविंद मोरे जी सुभाष धरळ जी मधुकर जी रामभाऊ जी प्रकाश पवार जी जयवंत सूर्यरावजी शीतलताई तोंडलीकर भाई पैठणकर शैलेश बिडवी जयंत धरड वैशालीताई किसन, किसन जी किशनजी देवेंद्र जी मुकेश जी भरत जी संजय गायकवाड जी दिनेश जी तानाजी मोरेजी पप्पू जी बंच्यावरील सर्व मान्यवर कोणाचं नाव राहिलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे माझी चूक नाही आहे मी क्षमा मागतो आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बनवतो भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आता निवडणुकीला पाच सहा दिवस केवळ उरले आहे आणि पुन्हा एकदा कपिल पाटील आपले उमेदवार यांना निवडून देण्याकरता महायुतीचे सर्व घटक पक्ष हे सज्ज झाले आहेत आज आपण पाहू शकतो देशामध्ये महाभारतासारखी स्थिती झाली आहे महाभारतामध्ये आपण बघितलं की त्या काळात हिंदुस्थानामध्ये दोन प्रवाह तयार झाले होते एकीकडे पांडव होते त्यांच्यासोबत अनेक राजे त्या ठिकाणी आपली सेना घेऊन उभे होते दुसरीकडे कौरव होते कौरवांसोबत देखील खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे राजे त्या ठिकाणी उभे होते आणि त्यावेळी ती जी महाभारताची लढाई होती एक प्रकारे या हिंदुस्थानात दोन भाग आपल्याला त्या लढाईमध्ये पाहायला मिळत होते ती स्थिती आज आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळते आहे एकीकडे विश्वगौरव असलेले विकास पुरुष असलेले आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींसोबत या महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आहे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस आहे राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील मनसे आहे आठवले साहेबांच्या नेतृत्वातील रिपाई आहे पिरिपा आहे जनसुराज्य आहे रयत क्रांती आहे वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना मिळून एक मोठं महायुतीचं दल हे आपण या ठिकाणी तयार केलं दुसरीकडे कोण आहे दुसरीकडे दुसरी राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी अनेक पक्ष एकत्रित आले आहेत पण हे सगळे पक्ष एकत्रित आले असले तरी देखील तिथे आम्ही एकच प्रश्न विचारला की बघा आमची महायुती निवडून आल्यानंतर आमचं पक्क आहे आमचे नेते तर माननीय मोदीजी आहेत मोदीजी देशाचे पंतप्रधान होणार आहेत त्यांना सूत्र मिळणार आहे समजा यदा कदाचित तुम्हाला त्या ठिकाणी जनतेने निवडून दिलं तर तुमचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार कोण त्यांना सांगता येत नाही शेवटी मग सकाळी नऊ वाजता जे पोपटलाल रोज बोलायला येतात ना टी व्हीवर त्या पोपटलाला मी सांगितलं त्यांना विचारलं म्हणाले सांगा तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण ते म्हणाले आमच्याकडे पाच सहा उमेदवार आहे म्हणाले मग काय करणार म्हणाले दरवर्षी एक प्रधानमंत्री करू पाच वर्षात पाच पंतप्रधान करून मी म्हटलं ठीक आहे पाच वर्षात पाच कराल पहिला कसा निवडाल मग माझ्या लक्षात आलं की एक खुर्चीमध्ये ठेवतील लहानपणी संगीत खुर्चीचा खेळ आपण खेळायचो ना तशी खुर्चीमध्ये ठेवतील त्याच्या आजूबाजूला रिंगण घालतील आणि संगीत बंद झाल्यावर जो पहिला खुर्चीवर बसला तो देशाचा पहिला प्रधानमंत्री जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री मी म्हटलं या नय सांगा घंटा खुर्चीचा खेळ नाहीये ही काही तुमची खासगी मालमत्ता नाही आहे तुमची प्रॉपर्टी नाही आहे तुमचा उद्योग नाही आहे तुमचा कारखाना नाही आहे देश चालवायचा आहे या देशाला एक कणखर प्रधानमंत्री हवाय या देशाला एक असा प्रधानमंत्री जो कोविड सारख्या देखील त्या ठिकाणी असं नेतृत्व देतो एकशे चाळीस कोटी जनतेच्या पाठीशी उभं राहून त्यांचा जीव वाचवण्याकरता स्वतःचा जीव पणाला लावणारा ला अशा प्रकारचा प्रधानमंत्री आम्हाला हवाय जो या ठिकाणी अशा प्रकारे पाकिस्तान मध्ये घुसून

वीस कोटी लोकांना झोपडीत पक्क्या घरात आणतो पन्नास कोटी लोकांच्या घरी गॅस देतो पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय देतो साठ कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी देतो ऐंशी कोटी लोकांना त्या ठिकाणी दोन वेळच राशन मोफत देतो जो साठ कोटी लोकांना पाच लाखांपर्यंत आरोग्याची सेवा देतो जो सत्तर वर्षाच्या वर्षांना पूर्णपणे त्या ठिकाणी सर्व प्रकारचे औषध उपचार इंजेक्शन गोळ्या Să nu o cătați eu a președului जो दिव्यांगांना त्या ठिकाणी असा पाय देतो की ज्याला कालपर्यंत चालता येत नव्हतं कृत्रिम पाय लागल्यानंतर तो, तो मोटरसायकल चालवू शकतो जो आमच्या दलित समाजातल्या तरुणांना मोठ्या प्रमाणात उद्योजक करण्याकरता स्टँडअप सारखी योजना आणतो जो आमचे आदिवासी बांधवांकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणून आणि त्यांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जगण्याचा अधिकार देतो जो या भारतामध्ये साठ कोटी चौसष्ट कोटी तरुणांना

जे आमचे बारा बलुतेदार आहेत जे आमचे पारंपरिक व्यावसायिक आहेत ज्यांचा कधीही कोणीही विचार केला नव्हता त्यांच्याकरता सारखी योजना आणून आमचे बारा बलुतेदार लोहार सुतार सोनार जे सगळे आमचे असतील शिंपी नामी अशा सगळ्यांकरता आणि पारंपरिक व्यावसायिकांकरता हजार कोटी रुपयाची योजना आणून त्यांचा व्यवसाय आधुनिक झाला पाहिजे तो लोकल तो ग्लोबल झाला पाहिजे त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे त्यांना वित्तीय सहायता मिळाली पाहिजे आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत तो, तो व्यवसाय त्यांना नेता आला पाहिजे याची व्यवस्था करतो अशा प्रकारचा प्रधानमंत्री जो आमच्या शेतकऱ्यांना केवळ कि किसान सन्मान निधी नाही तर किसान सन्मान निधी देतो आमच्या शेतकऱ्यांना शेतमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणून पंचवीस हजार कोटीच बजेट सव्वा लाख कोटीवर त्या ठिकाणी नेतो आमच्या शेतकऱ्यांना नॅनो झाली पाहिजे म्हणून मायक्रो उद्योग तयार करण्याकरता योजना आणतो जो आमच्या शेतकऱ्यांना भंडारणाची व्यवस्था करून देतो जो आमच्या ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था मजबूत झाली पाहिजे याकरता आमच्या प्राथमिक सोसायट्यांना मजबूत कर करण्याकरता निधी उपलब्ध करून देतो या देशातल्या प्रत्येक घटकाचा जो विचार करतो त्या व्यक्तीचं नाव नरेंद्र मोदी आहे आणि अशा प्रकारचा प्रधानमंत्री हा या देशाला हवाय त्यामुळे माझा तुम्हाला सवाल आहे अशा प्रकारचं नेतृत्व राहुल गांधी देऊ शकतात अशा प्रकारचं नेतृत्व इतर कोणी देऊ शकतं का दहा वर्षामध्ये हे जे परिवर्तन आपण बघितलेलं आहे अरे त्या ठिकाणी तर अशी स्थिती आहे मी तर नेहमी सांगतो की आपलं महायुती कशी आहे महायुती आणि आता मुरबाडला आपण ट्रेन आणलेली आहे त्यामुळे मुरबाडवरनं आपली महायुतीची ट्रेन धावे ती ट्रेन कशी आहे आपलं इंजिन नरेंद्र मोदीजी आहे आणि या वेगवेगळ्या पक्षांचे डबे त्याला लागले आहेत आणि त्या डब्यामध्ये गरीब शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक भटके विमुक्त ओबीसी सगळ्यांकरता बसायची जागा आहे सगळ्यांना बसून मोदीजींची विकासाची ट्रेन सबका साथ सबका विकास म्हणून पुढे जाते पण पलीकडे काय अवस्था आहे पलीकडे डब्बेच नाही आहे फक्त इंजिन आहे प्रत्येक जण सांगतो हा ने अनेक देणार आहे ते प्रत्येक जण सांगतो की या ठिकाणी मीच इंजिन आहे तिथे डब्बे नाहीच आहे राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे गुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे लालू प्रसादचा पोरगाव म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे त्या ठिकाणी डब्बेच नाही आहे आणि इंजिन मध्ये म्हणजे मनसेचं इंजिन नाही ते आपल्यासोबत आहे पण या इंजिनमध्ये बसायला सर्वसामान्य माणसाला जागा नाही आहे केवळ ड्रायव्हर त्याच्यामध्ये के बसतो त्यामुळे राहुल गांधीच्या इंजिन मध्ये तुम्ही नाही राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसतील शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया करता जागा आहे आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य करता जागा आहे <गणागाँ> त्यामुळे तुम्ही ज्यावेळी कपिल पाटील साहेबांच्या कमळाची बटन दाबा या भिवंडी लोकसभेचा डब्बा थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि विकासापासून कोणी शकणार नाही आज आपण पाहिलं माननीय आमदार साहेब खासदार साहेब दोघे मुरबाडच्या रेल्वेबद्दल सांगत होते आणि खरंय मोदी सरकार नसत ही ये रेल्वे येऊ शकली नसते ये हे रेल्वे मोदी सरकारमुळे आली आणि खासदार साहेबांनी सांगितलं ते देखील खरंय ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी आलं होतं त्यावेळी त्या सरकारने निर्णय घेतला आणि इतका आश्चर्य सरकार निर्णय घेतला त्यांनी पत्र पाठवलं केंद्र सरकारला यापुढे आम्ही भारत सरकारच्या कुठल्याच रेल्वे प्रोजेक्टमध्ये राज्य हिस्सा देणार नाही मी स्वतः विरोधी पक्ष नेता होतो मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं मी म्हटलं हो नि नि असा निर्णय घेऊ नका ठीक आहे तुमचं आमचं कदाचित पटत नसेल पण ममता बॅनर्जी अर्धा हिस्सा देत आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे जे वेगवेगळे राज्य आहेत ओडिसा राज्य आहे तिथे भाजप नाही आहे ते अर्धा हिस्सा देत आहेत त्या ते ठिकाणी तेलंगणाचे मुख्यमंत्री अर्धा हिस्सा देत आहेत आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री अर्धा हिस्सा देत आहेत सगळे जर अर्धा हिस्सा देत आहेत तर तुम्ही महाराष्ट्राचं नुकसान का करता पण अडीच वर्ष कुठली कवडी देखील त्यांनी दिली नाही आणि जसं सरकार बदललं आम्ही केवळ पत्रच पाठवलं नाही तर बजेटमध्ये तरतूद करून नऊशे कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि आता मुरबाडपर्यंत रेल्वे आणण्याला कोणीच थांबवू शकत नाही ही रेल्वे मुरबाडला येणार आहे आणि आता याच्या पुढे सांगतो केवळ मुरबाडला थांबणार नाही आता पुढच्या टप्प्यात नगरपर्यंत आपल्याला रेल्वे न्यायची आहे आणि ती नगरपर्यंत नेण्याचं काम देखील आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होईल मा आज आपण एवढं विकासाचं काम पाहतो आणि आमदार साहेब म्हणाले ही गोष्ट खरी आहे कदाचित जर आपण हिशोब लावला तर सर्वात जास्त विकासाची कामं या मतदारसंघात चालू आहेत याचं कारण काय आहे आज आपण पाहू शकतो मोदीजींनी इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी उपलब्ध करून दिला इन्फ्रास्ट्रक्चरवर जेव्हा यू पी एचं सरकार होतं मनमोहन सिंगांचं सरकार होतं तेव्हा तेरा चौदाच्या अर्थसंकल्पात त्यांची जी हायेस्ट तरतूद होती सगळ्यात मोठी तरतूद होती ती एक लाख रुपयाची होती वर्षाला एक लाख रुपयाची त्याच्याने पन्नास हजार रुपये होते एक लाख रुपये वर्षाला इन्फ्रास्ट्रक्चरवर ज्याच्यामध्ये रेल्वे आली ज्याच्यामध्ये रोड आले ज्याच्यामध्ये ब्रिजेस आले ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आली त्याच्यामध्ये पाटबंधारे आले मोदीजींनी एक लाख रुपये वार्षिक मरलं ती तरतूद केली तेरा लाख रुपये वार्षिक तेरा पटीने तरतूद वाढवली आणि त्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकतो की आज एक मोठं रस्त्यांचं जाळं आपल्याला दिसत आहे माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आणि देशात झालेले रस्ते आपण बघितले आहेत आणि कथोरे साहेब मान्य करतील कपिल पाटील साहेब मान्य करतील तुम्ही जेवढे रस्ते मागितले जेवढे तेवढे सगळे रस्ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळाले एकही रस्ता असा नाही की बाबा निधी नाही म्हणून तुम्हाला देऊ शकणार नाही सगळे रस्ते या ठिकाणी मिळाले त्यामुळे ही जी कनेक्टिव्हिटी आहे या कनेक्टिव्हिटीमुळे हा चित्र मोठ्या प्रमाणात उघडत आहे आणि मगाशी प्रमोद हिंदूरावजी म्हणाले की माझ्या डाव्या उजव्याकडे बसलेले जे दोन जण आहेत ते दोन जण एकत्रित आले की काहीच पाण्याची आवश्यकता नाही आपल्यापैकी अनेकांना वाटत असेल की हे माझे डावे उजव्या हात आहे डाव्या उजव्या हातात हाता काहीतरी घेत असतो की माझे दोन डोळे आहे दोन डोळ्यांमध्ये काहीच घेत नाही त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे कपिल पाटलांना जिंकवण्याकरता किसन कथोरे जीवाचं रान करतील हा किसन कठोरेचा नाही देवेंद्र फडणवीसचा शब्द आहे कारण मला हा विश्वास आहे आणि या ठिकाणी ही गोष्ट देखील खरी आहे की खरं म्हणजे आपले कथोरे साहेब सुभाष पवारजी प्रमोद हिंदूरावजी आणि सुभाष पवारजी प्रकार आपले सगळे आपले ज्ञानेश्वर मात्रेजी आज, आज विश्वनाथ पाटीलजी कृंदी सेना सगळे एकत्रित आल्यानंतर विवेक पंडित आपल्या सोबत आहेत हे सगळे एकत्रित आल्यानंतर इथे राहिलं काय मी आजच भविष्यवाणी करून जातो कपिल पाटीलजी तुम्ही किती भिवंडी ग्रामीण करा भिवंडी ग्रामीण भिवंडी ग्रामीण करा आजची माझी भविष्यवाणी आहे या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मतं आणि सर्वात जास्त लीड हा मतदारसंघ याचा रेकॉर्ड तुम्ही करू शकणार नाही त्यामुळे मला हा विश्वास आहे हा शेवटी आपल्याला सगळ्यांना एका मोठ्या ध्येयाकरता काम करायचं आहे आपला देश मोदीजींच्या हातात घ्यायचा आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की दहा वर्षात मोदीजींनी खूप काम केलं पण मोदीजी त्या म्हणाले ये दस साल तो केवल ट्रेलर था असली पिक्चर अभी बाकी है मोदी जी बोले अरे आप लोग होटल में जाते हो होटल में जाने के बाद खाना ऑर्डर करते हो पहले तो स्टार्टर आता है पिछले दस साल तो स्टार्टर के थे असली खाना तो अभी मुझे परोसना है असली खाना तो मैं अभी देने वाला हूँ अरे मोदी यार देशा मुझे अपनी अर्थव्यवस्था ही अकराव्या स्थानावरनं पाचव्या स्थानावर मोदीजींनी आणली पावणे दोनशे वर्ष ज्यांनी आपल्यावर राज्य केलं त्या इंग्रजांच्या अर्थव्यवस्थेला मागे आपण टाकलं आणि त्याच्याही पुढे आता आपण गेलेलो आहोत आणि आता या पाच वर्षात जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपला भारत देश होणार आहे आणि जगातली मॅन्युफॅक्चरिंगचा हल गेले तीस वर्ष चीन होता जगाचं जग तीस ते चाळीस पर्सेंट मॅन्युफॅक्चरिंग एकटा चीन करायचा पण आता जगातले सगळे उद्योजक म्हणतात आणि सगळे देश म्हणतात की आता चीनवर आमचा विश्वास राहिला नाही आता आम्हाला भारतामध्ये यायचं आहे पुढच्या दहा वर्षामध्ये जगाची फॅक्टरी चीन असणार नाही तो आमचा भारत असेल जगाचं उत्पादन हे या भारतामध्ये होईल अशा प्रकारचा भारत आज या ठिकाणी तयार होताना आपल्याला दिसतोय आणि म्हणून बंधू भगिनी एक प्रकारे देशभक्तीचा देशसेवेचा यज्ञ आहे या यज्ञामध्ये आपल्याला जर संविधा टाकायची असेल तर ती वोटची संविधा आहे आपल्या मताची संविधा आहे आपण प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आमदार खासदार होऊ शकत नाही प्रधानमंत्री होऊ शकत नाही आपल्यापैकी प्रत्येक जण या ठिकाणी कुठल्या अधिकार पदावर जाऊन काम करू शकत नाही पण आपल्या प्रत्येकाला एक गोष्ट मात्र निश्चित करता येते की जो आपल्याकरता तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतो अशा प्रकारचे आपले प्रधानमंत्री मोदीजी यांना आशीर्वाद मात्र आपल्याला नक्कीच देता येतो आणि ज्या क्षणी कपिल पाटलांच्या कमळाची बटन आपण दाबू मग तर कपिल पाटलांना मिळेल पण आशीर्वाद मात्र नरेंद्र मोदीजींना मिळेल त्यामुळे नरेंद्र मोदीजींना आशीर्वाद देण्याकरता आपल्या सर्वांकडनं माझी अपेक्षा आहे पुढचे पाच सहा दिवस जीवाचं दान करा पुढचे पाच सहा दिवस या ठिकाणी आपल्या पूर्ण क्षमतेचा उपयोग करा पुढचे पाच सहा दिवस ही माझीच निवडणूक आहे अशा प्रकारे काम करा पुढचे पाच सहा दिवस मीच उमेदवार आहे आणि मीच मोदीजी आहे असं समजून तुम्ही काम करा आणि मला विश्वास आहे महायुती यावेळी याही मतदारसंघात आणि भिवंडी मतदारसंघात निश्चितपणे एक मोठा रेकॉर्ड तयार करेल आणि त्याकरता आपण सर्वांनी कामाला लागावं अशा प्रकारची विनंती मी या निमित्ताने आपल्याला करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र